MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
H S R P number plate बसवणं बंधनकारक. महाराष्ट्रातील वाहनांना तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत. महाराष्ट्रातील सर्व वाहनांवर आता हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं बंधनकारक करण्यात आलंय. यासाठी राज्य सरकारनं वाहनधारकांना तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदत दिली आहे. वाहनधारकांनी दिलेल्या मुदतीपूर्वी आपापल्या वाहनांवर H S R P number plate बसवली नाही तर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून वाहतुकीच्या नियमांनुसार कठोर कारवाई करण्यात येणार आहे. अशा वाहनांना एक हजार रुपयांपासून दहा हजार रुपयांपर्यंत दंड आकारला जाणार असल्याचं वाहतूक विभागानं स्पष्ट केलं आहे. एच एस आर पी बसवण्यासाठी वाहनधारकांनी ऑनलाईन बुकिंग करणं आवश्यक असून त्यासाठी वाहनाचे आर सी बुक आणि मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. नागरिकांनी वेळेत एच एस आर पी बसवून होणाऱ्या दंडात्मक कारवाईपासून वाचावं असं आवाहन पोलीस विभागानं केलं आहे.